आदर्श प्राथमिक शाळा अडावद व शामराव वेसो महाजन विद्यालय अडावद यांच्या वतीने आज सकाळी गावातून प्रभात फेरी काढून मुलांना शाळेत प्रवेश द्या, जेणेकरून कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, यासाठी प्रभात फेरीतून जनजागृती करण्यात आली. यावेळी वाजत गाजत व घोड्यावर विद्यार्थी बसवून मिरवणूक काढण्यात आली. मुलांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत यावेळी करण्यात आले. त्यांना अल्पोपहार देण्यात आला व पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. फारच उत्साहाने पहिला दिवस यावेळी प्राथमिक मुख्याध्यापक DB Mahajan, माध्यमिक मुख्याध्यापक RK Pimpre sir, RJ Mahajan, NS Mahajan, VM Mahajan, ST Mahajan, YL Salunke, PR Mali sir, SG Mahajan, SK Mahajan, TR Wagh, SB Chavan, MN Mali, PS Pawar, CS Mahajan, KR Chaudhari madam, Varsha Mahajan madam, Ishwar Mistry, Ravindra Mahajan, Kailas Mahajan, Ashok Mahajan यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतला.